आज akole शहरात मुस्लिम बांधवांचा महत्त्वाचा आणि आनंदाचा सण असलेला रमजान ईद ईदगाह मैदानावर नमाज अदा करून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धर्मगुरू मौलाना हफीज मौजूद यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजान महिन्यादरम्यान उपवास कसे ठेवावे, नमाज कशी पढावी, या उपवासामध्ये गरिबांना दानधर्म करून पुण्य कसं मिळवलं पाहिजे यावर संबोधित केले. नमाज पठण करून झाल्यानंतर सर्व बांधवांनी गळाभेट घेत एकमेकांना ईद मुबारक बोलत शुभेच्छा दिल्या. यावेळी ईदच्या शुभदिनी देशातील सर्व समाज, जाती, धर्मातील बांधवांना उत्तम आयु, आरोग्य लाभो तसेच सर्वजण भाऊ-भाऊ बनून राहो, देशात सुख शांती लाभो अशी दुवा आम्ही अल्लाहला केली असल्याची प्रतिक्रिया मौलाना हाफिज मौजूद यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी akole मुस्लिम पंच खिदमत फाउंडेशन, समस्त मुस्लिम समाज, इस्लामपेठ, कमानवेस, काजीपुरा, ईदगाह मुल्ला तसेच akole परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी तेजस सावळे, akole.
अस्सलाम वालेकुम. अभी हमारे आरिफ भाई ने बताया कि ये रमज़ान का महीना कितना मुबारक महीना है. अभी हमने यहाँ पर ईदगाह पर नमाज़ अदा की है और पूरा महीना हमने इबादत करने के बाद ईदगाह पर आने के बाद में अल्लाह रब्बुल आलमीन से ये दुआ की है कि अल्लाह, तमाम आलम के अंदर जितने भी इंसान बसते हैं सबको अमन चैन सुकून की ज़िंदगी नसीब फरमा. खुसूसन हमारे देश के अंदर जितने भी लोग रहते हैं कि हम सबको जो है अमन चैन की ज़िंदगी नसीब फरमाए और हम सब जो है एक साथ मिलकर पूरी ज़िंदगी बसर करें. फिर वो कोई भी हो, कोई भी ज़ात का हो, हम सब जो है भाई भाई बनकर जो है अपनी ज़िंदगी और इस देश के अंदर जो है रहे, अमन चैन से सुकून से रहे. ये हमने अल्लाह से दुआ की है और अल्लाह रब्बुल आलमीन से दुआ है कि हमारे देश के अंदर जितने भी लोग रहते हैं सबको जो है मिलजुल कर ज़िंदगी नसीब करे और मिलजुल कर ज़िंदगी गुजारने की तौफीक अता फरमाए. ऐसी हमने ईद की नमाज़ पर जो है सबके लिए दुआ की है. मैं फिर से सभी akole वासियों को ईद की मुबारकबाद देता हूँ और अपनी बात को ख़त्म करता हूँ.
आज संपूर्ण भारतामध्ये रमजान ईद, ज्याला ईद उल फित्र असं म्हणतात, ती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे होताना आपण सर्वजण बघतो आहोत. हा सण मुस्लिम धर्मियांसाठी एक अतिशय असा पवित्र असा सण की आमचे सर्व बांधव संपूर्ण महिनाभर उपवास ठेवून संध्याकाळची तरावी पडून आणि अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आणि खूप अशा धार्मिक पद्धतीने हा संपूर्ण महिना आपल्या आयुष्याचा घालवत असतात आणि त्याचा तो शेवटचा जो दिवस असतो त्याचा परिपाक म्हणून आणि तो एक आनंदाचा दिवस म्हणून ह्या रमजान ईदचं या मुस्लिम धर्मियांच्या मध्ये खूप महत्त्व आहे. हा धर हा सण सर्व समाजासाठी शांती, सुख ह्या देशामध्ये नांदावी हा संदेश देणारा हा सण आहे. सर्वांनी एकोप्याने वागावं, एकमेकाच्या सुखादुःखात राहावं, एकमेकाच्या आनंदात, एकमेकाच्या दुःखामध्ये सामील व्हावं आणि एक माणुसकी म्हणून आपण ह्या पृथ्वी तलावर अवतरले उतरलेले गेलेलं आहे आणि तो माणुसकीचा धर्म सर्वांनी पाळावा हा एक मोठा संदेश या सणानिमित्त आपण सर्व देश बांधवांना देत असतो. आणि इथून पुढे सुद्धा ह्या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक हे आनंदाने, एकोप्याने वावर करतील, एकमेकाच्या सुखादुःखात सामील होतील आणि तोच तीच परंपरा इथून पुढे इथून पुढे सुद्धा आपला हा सर्व समाज बरोबर घेऊन जाईल. ह्या निमित्तानं मी अकोला तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधवांच्या वतीनं या तालुक्यातील तमाम रयतेला, तमाम जनतेला या ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता वसंत मार्केट, पहिला मजला, akole.